हुपरी पाणीपुरवठा योजनेतील टेंडर प्रक्रियेत मुख्याधिकारी विशाल पाटील आणि पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील यांनी फेरफार केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. या प्रकरणी दोषींवर कारवाई करून निविदा प्रक्रिया पुन्हा राबवावी, अन्यथा 15 ऑगस्टपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा ठाकरे गटानं दिलाय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरासाठी राज्य सरकारनं 44 कोटी 50 लाख रुपयांची नवी पाणीपुरवठा योजना मंजूर केली आहे. मात्र या योजनेची टेंडर प्रक्रिया वादात सापडली आहे. 2011 सालातील जुन्या पाणीपुरवठा योजनेतील प्रलंबित कामात ढपला पाडण्यासाठी टेंडर प्रक्रियेत फेरफार करण्यात आले. ठराविक ठेकेदाराला पाणी योजनेचा ठेका देण्यासाठी जिओ टॅगची अट जाणीवपूर्वक घालण्यात आली. तसंच शासकीय नियम धाब्यावर बसवून टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली, असा आरोप शिवसेना ठाकरे गटानं आज पत्रकार परिषदेद्वारे केला. या प्रकरणी मुख्याधिकारी विशाल पाटील आणि पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि पाणी योजनेची निविदा प्रक्रिया नव्यानं राबवावी, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी नगरपालिकेच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण, 16 ऑगस्ट रोजी हुपरी नगरपालिकेला टाळेठोक आंदोलन आणि 17 ऑगस्ट रोजी बेमुदत गाव बंद आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख विनायक विभूते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे यांनी पत्रकार परिषदेत दिला. पत्रकार परिषदेला शहर संघटक सुहास माने, माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, महिला शहर संघटिका मीनाताई जाधव, सूर्यकांत रावण, सुनील सांगवडे, सुहास सपाटे, कृष्णात हलसवडे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.